नमस्कार, Myself Vidya Lande, Sunage and ESES education सिस्टममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या सनेज कंपनीचं तुलसी ड्रॉप हे कप जबरदस्त लेवलचं प्रोडक्ट आहे. प्रोडक्टचा मी तुम्हाला लाईव्ह डेमो करून दाखवणार आहे की हे प्रोडक्ट्स का यूज केले पाहिजे. कारण तुलसी ड्रॉप हे असं प्रोडक्ट आहे की याच्यामध्ये वन तुळस, कृष्ण तुळस, राम तुळस ह्या तीन तुळशींचा याच्यामध्ये यूज केलेला आहे. तर आपल्याला माहिती आहे की तुळस ही अशी वनस्पती आहे की ऑक्सिजनच देते आणि ऑक्सिजनच देते, बरोबर. तर पाहायला गेलं तर कोरोनामध्ये खूप जबरदस्त लेवलचं काम केलं तुलसी ड्रॉपने. तर पाणी पिताना 2 थेंब पाण्यामध्ये टाकलं आणि पाणी पिऊ शकतो आपण. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर कोणाला सर्दी खोकला असेल, गरम पाणी करून त्याच्यामध्ये टाकून आपण त्याची वाफ पण घेऊ शकतो. कोणाला स्किनचे काय प्रॉब्लेम असेल त्याच्यावरती पण तुलसी ड्रॉप आपण यूज करू शकतो. खूप जबरदस्त लेवलचं हे प्रोडक्ट आहे. आपल्या बॉडीमधलं बॅड कोलेस्ट्रॉल रिमूव्ह करण्याचं काम करतं हे तुलसी ड्रॉप. तर आता हे डेमोसाठी मी इथे थर्माकॉल यूज करते, कारण थर्माकॉल आपल्याला माहिती आहे की हा विड्रॉल होत नाही. तुम्ही जमिनीमध्ये पुरून ठेवा, पाण्यामध्ये भिजवा, तर हा नष्ट होत नाही. तर मी याचा एक डेमो करून दाखवते ह्याच्यासोबत की आता हा थर्माकॉलचा तुकडा घेतला आहे मी आणि आपण याच्यावरती तुलसी ड्रॉप टाकूया. याच्यामध्ये एक 2-3 थेंब टाकते मी तुलसी ड्रॉपचे. प्रत्येक व्यक्तीने तुलसी ड्रॉप यूज केला तर बेस्ट, कारण पाहायला गेलं तर आपली इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आणि आजारांपासून आपल्याला दूर ठेवण्यासाठी खूप जबरदस्त लेवलचं प्रोडक्ट आहे आपले हे तुलसी ड्रॉप. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे हे विड्रॉल झाले थर्माकॉल. अशा पद्धतीने आपल्या बॉडीमधलं बॅड कोलेस्ट्रॉल रिमूव्ह करण्याचं काम करतं ते म्हणजे तुलसी ड्रॉप. त्याच्यामुळे खूप जबरदस्त लेवलचं हे प्रोडक्ट आहे. प्रत्येक व्यक्तीने तुलसी ड्रॉप यूज केला पाहिजे. ओके, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. खूपच जबरदस्त लेवलचं हे प्रोडक्ट आहे, प्रत्येकाने हे यूज केलं पाहिजे. तर health, wealth, happiness. Thank you very much.